नमस्कार RV22 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मतदान केंद्रावर नागरिकांचा मोठा प्रतिसाद. एकशे पाच वयाच्या आजीनं केलं जळगावनी गावात मतदान. वीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस निवडणुका पार. विधानसभा निवडणुकांमध्ये यंदा मतदानाचा टक्का वाढलेला दिसतोय. नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त चर्चेत राहिली ती नांदगाव विधानसभाची जागा. निवडणुका सुरू झाल्यापासून तर मतदानाच्या दिवसापर्यंत सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा घडत राहिल्याने जोरदार चर्चेत राहिली. नांदगाव मतदारसंघात साठ टक्के मतदान झालं आहे. यावेळी बऱ्यापैकी नागरिकांनी मतदान केलेलं दिसून येत आहे. जळगावनी गावातील मतदान केंद्रावर ऐंशी टक्के मतदान झाल्याचं चित्र दिसून आलंय. यावेळी सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळाली. पहिल्याच वेळेला मतदानाचा अधिकार मिळालेल्या तरुण तरुणींनी आपला हक्क बजावला. अशातच एक एकशे पाच वर्षाची वयोवृद्ध आजी लक्ष्मीबाई केरुबा पटांगरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या याही वयात उत्साह पाहण्यासारखा तडक चालत येत आपला मतदान करून घरात बसून राहणाऱ्या काही बेजबाबदार आळशी नागरिकांना आदर्श घालून दिला आहे. आपलं मतदान करण्याचं कर्तव्य पार पाडावं आणि आपले मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी हक्काचा उमेदवार निवडून द्यावा असं या आजींनी निदर्शनास आणून दिलंय.
मध्ये आले म्हणा.
हा तिला येता येता गर्दी नाही पा एकशे पाच गाडीवाल्या
जी नाव सांग पूर्ण नाव सांग.
नाव सांगा नाव बोलत.
हे बाई इकडं पाय.
पटांगण.
बोला का चांगली टाकली.